नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, आपण आजच्या व्हिडिओमध्ये दवाखाना सेवक, माळी, त्याच्यानंतर संदेशवाहक, त्याच्यानंतर प्रयोगशाळा परिचर, भंडार सेवक, गॅस प्लांट ऑपरेटर पदांचा कट ऑफ किती जाऊ शकतो याची अंदाजे माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा कट ऑफ आहे तो प्रत्येक कॅटेगरीनुसार किती जाऊ शकतो, त्याच्यानंतर या प्रत्येक पदासाठी एकूण अर्ज किती आहेत, एकूण जागा किती आहेत आणि याच्यामध्ये पर सीट कॉम्पिटिशन किती असेल, त्यासोबत परीक्षेला असणारे विद्यार्थ्यांची प्रेझेंट विद्यार्थ्यांची संख्या किती असणार आहे हे आपण पाहूया. तर ही जी माहिती आहे ती GMC पुणे ससून महाविद्यालय याची आहे. तर याच्यामध्ये बघा, सर्वात आधी आपण काय करूया, जे पहिलं पद आहे ते <clears throat> gas plant operator. Gas plant operator या पदाचा आपण कट ऑफ पाहण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, जसं की स्क्रीनवरती बघत आहात, गॅस प्लांट ऑपरेटर यासाठी एकच पदसंख्या होती आणि एक पदसंख्या असूनसुद्धा या पदासाठी एकूण आलेल्या अर्जांची संख्या ही जवळजवळ 128 इतकी होती. तर एक पद होतं आणि अर्जांची संख्या ही 128 होती, म्हणजेच याचं जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते 128 असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एक थोडा विचार करा की 128 या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर सर्वात आधी एक गोष्ट सांगू इच्छितो की जी सर्व काही पदे आहेत त्याच्यामध्ये जवळपास 25 ते 30% विद्यार्थी हे काय होणार आहेत, ॲबसेंट होणार आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये गॅस प्लांट ऑपरेटरसाठी एकूण 123 इतके अर्ज, सॉरी 128 इतके अर्ज आलेले आहेत. तर 128 अर्ज आणि जागा फक्त एकच आहे आणि ती पण ओपनची असल्यामुळे याच्यासाठी कट ऑफ हा बघायचा झाल्यास तर 176 प्लस कट ऑफ जाण्याची शक्यता असू शकते. कारण 128मधून एक तरी किंवा 30% जरी ॲबसेंट धरले तरी याच्यामधील 70-80 मुलांमधून एक तरी विद्यार्थी असं असू शकतो की 170 किंवा 176 प्लस मार्क पडू शकतात. त्यामुळे याचा कट ऑफ हा 176 जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते भंडार सेवक. तर भंडार सेवक हे जे पद आहे तर याच्यासाठी सुद्धा एकच जागा होती, परंतु ही जी जागा होती ती अनुसूचित जमातीची म्हणजेच STची होती. त्यामुळे याचा कट ऑफ हा गॅस प्लांट ऑपरेटर या पदापेक्षा कमी जाऊ शकतो. तर याच्यामध्ये भंडार सेवक या पदासाठी अर्ज आलेले आहेत ते किती आहेत बघा. तर याच्यामध्ये भंडार सेवक या पदासाठी एकूण अर्ज हे 145 इतके आलेले आहेत. तर गॅस प्लांट ऑपरेटरला कमी अर्ज आलेले आहेत, परंतु याला जास्त अर्ज आलेले आहेत. परंतु ST cut off, ST कॅटेगरीचा cut off हा गॅस प्लांट ऑपरेटर हे जे पद आहे ते त्याच्यापेक्षा कमी जाऊ शकतो किंवा ओपनपेक्षा कमी जाऊ शकतो, म्हणजेच याचा कट ऑफ हा 150 प्लस या ठिकाणी जाऊ शकतो. त्याच्यानंतरच आपण पुढचं जे पद आहे ते पाहूया. तर पुढचं जे पद आहे ते प्रयोगशाळा परिचर. तर प्रयोगशाळा परिचर हे पद आहे आणि या प्रयोगशाळा परिचर या पदाची संख्यासुद्धा एकच होती आणि हे सुद्धा पद काय आहे तर STसाठी आहे. तर प्रयोगशाळा परिचर ST याच्यासाठी जो कट ऑफ आहे तो 160+ जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते संदेशवाहक. आता संदेशवाहक या पदासाठी आलेल्या अर्जांची संख्या बघा, एकूण पदसंख्या ही 2च आहे आणि 2 पदासाठी बघा संदेशवाहक या पदासाठी एकूण 353 अर्ज आलेले आहेत. 353 इतके अर्ज आणि पदे आहेत 2, म्हणजे याचं जे कॉम्पिटिशन आहे ते जवळजवळ 176 इतकं पर सीट कॉम्पिटिशन या ठिकाणी होतं. त्यामुळे या ठिकाणी 176 कॉम्पिटिशनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जागा या फक्त 2च आहेत, त्यामुळे याचं जे कट ऑफ आहे ते 180+ किंवा 170+ सुद्धा जाऊ शकतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, ही जी जागा आहे ती ST cut ऑफसाठी, STसाठी असणार आहे, त्यामुळे याचं जे कट ऑफ आहे ते कमी जाऊ सॉरी, याच्यामधली एक जागा आहे ती STसाठी आहे आणि एक जागा ओपनसाठी आहे. तर ओपनसाठी जी जागा आहे त्याचं कट ऑफ आहे ते 180+ जाऊ शकतं आणि STसाठी जी जागा आहे त्याचं कट ऑफ हे 160+ जाऊ शकतं संदेशवाहक या पदाचं. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ते माळी. तर माळी याच्यामध्ये बघा विमुक्त जातीसाठी एक जागा आहे, त्याच्यानंतर SEBCसाठी एक जागा आहे आणि ओपनसाठी एक जागा आहे, असे एकूण 3 जागा आहेत. तर आपण माळी या पदाला एकूण अर्ज किती आलेले आहेत ते आपण पाहूया. तर माळी या पदासाठी बघा 220 अर्ज आलेले आहेत आणि जागा आहेत 3. तर याच्यामध्ये 220 अर्ज 3 जागा, म्हणजे याचं जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते 71-72च्या आसपास येतं. तर हे 71-72च्या आसपास म्हणजे बऱ्यापैकी कमी कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामधून विद्यार्थी आणखी ॲबसेंट राहू शकतात. तर याचं जे कट ऑफ आहे ते याच्यामध्ये ओपनची जी जागा एक आहे त्याचं कट ऑफ हे 170+ जाऊ शकतं. त्याच्यानंतर पुढची जी जागा आहे ती SEBC, त्याचं कट ऑफ आहे ते 160+ जाऊ शकतं आणि विमुक्त जाती अ याच्यासाठी पण एक जागा आहे आणि याचं कट ऑफसुद्धा 160+ जाऊ शकतं. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची जी पदसंख्या आहे ती दवाखाना सेवक आहे. दवाखाना सेवकाला एकूण 4 पदे आहेत आणि या 4 पदांसाठी अर्ज किती आलेले आहेत ते पाहूया. तर दवाखाना सेवक याच्यासाठी 347 इतके अर्ज आलेले आहेत आणि पदसंख्या ही 4 आहे, म्हणजे 347 अर्ज पदसंख्या 4. याचं जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते जवळपास 60 ते 65 इतकं येतं. तर 60 ते 65 इतकं कॉम्पिटिशन हे खूप चांगलं कमी कॉम्पिटिशन आहे. तर याच्यामध्ये ओपनसाठी एक जागा होती, ओपनला एक जागा असल्यामुळे ओपनचं कॉम्पिटिशन आहे, ओपनचा कट ऑफ हा या पदाचा 160 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर OBCचा कट ऑफ हा याच्यासाठी 156 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचा अनुसूचित जमाती म्हणजेच STचा कट ऑफ हा या पदाचा 146 प्लस जाऊ शकतो. आणि त्याच्यानंतर पुढचं जे आहे तर विमुक्त जाती अ याचा कट ऑफ हा 150 प्लस या पदाचा जाऊ शकतो. त्याच्यानंतर जी पदे आहेत आपण सर्व बघितलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण गॅस प्लांट ऑपरेटर, भंडार सेवक, त्याच्यानंतर प्रयोगशाळा परिचर, त्याच्यानंतर संदेशवाहक, त्याच्यानंतर माळी आणि दवाखाना सेवक या पदांचा कट ऑफ पाहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो कट ऑफ आहे तो याच्यामध्ये प्लस मायनस 10 ते 15 मार्क होऊ शकतात. त्यामुळे हा कट ऑफ तंतोतंत नाही हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आपण अंदाजे कट ऑफ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशाच प्रकारच्या भरतीविषयी आणखी काही अपडेट किंवा माहिती हवी असेल तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.